तुला दोन तुला घेतो मी.
आहे का ना एकदम भारी. पण ते आहे म्हणलं माझ्यानं म्हणणार नाही, मग काय कॅडबरी.
मला तुझा फोन आला.
काय तिथं ते आहे.
कोणाचा कोणाचा?
उजव्या हाताने पाय पडायचं, डाव्या हाताने नाही पडायचं.
बाबा जे आली.
अरे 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 अरे.
काहीच नाही सध्या, आपण आता तिथून हे झालंय, राजीनामा झाला सध्या.
बॅग घेतली दिला का?
गेला असं नाही जातो मी तसं दुकान आहे, दुकान आपलं आहे बिनधास्त जावा. फक्त एवढंच मी नाही.
पण तयारी केली का? दुसरी काही तयारी चालू केली?
हा तयार आहे. हा कुठे आहे? मंदिरात कुठे आहे? मंदिर तिकडे इकडे की समोर. उद्या साईडला ते बाहेर येताना समोरच आहे. इकडे इकडे वडाच्या समोर. हा वडाच्या समोर आहे. इथं आहे, आपण नाही कुठं सध्या.
ते बाकीची लाईन बसून काहीतरी करायचं, मग दुसरं काय करायचं का?
तेच ना, गाडीचं नियोजन चालू आहे ना आता, गाडीवर आहे सध्या मी ड्युटीला.
कोणत्या गाडीवर आहे? कोणाच्या?
डॉक्टरची गाडी.
जय रे बरं.
डॉक्टरची गाडी आहे. 8,000 पेमेंट, 7,000 ड्युटी.
मग तर लई भारी काम आहे.
काम भारी आहे. काम काय कुठं केलं तरी सारखंच असतं आपल्याला काय.
सारखंच आहे त्याला काय.
हं? कसं असतं ते पेरलेले ना, पाऊस पड्या उगतच
कुठं कवा कवा आहे ना, कुठं बी जाऊ द्या, फक्त पेरायचं.
आहे का नाही, उगते का नाही? पेरून ठेवलेलं आहे ना आपण.
काम आपलं आता पाऊस
हा
त्याला काय माल ओरिजिनल आहे आपला, कवाय खपणार आहे त्याला काय.
हा, माल ओरिजिनल असल्यावर काय आपलं काय, 15 दिवस नाही पाऊस पडला तरी ते उगणार आहे, आपल्याला गॅरंटी असते ना.
काय नाही, त्याला किड्या नाही खात, मुंग्या नाही खात, काय नाही काय नाही.
मग ज्याला गॅरंटी नाही त्याला माहिती असतं आपण पेरलंच नाही उगणार कुठे.
हा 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 नाही नाही पेर.
त्याला माहिती आहे, जरी पेरलं तरी आपलं पीक खराब आहे.
आज गर्दी का? गर्दी असेल आज जास्त.
गर्दी आहे ना आता, एक आमचा दर्शन केलं.
10च मिनिटं झाले तर.
10 10-15 मिनिट झाले.
झालं दर्शन तुमचं? जाऊ का
हां, दर्शन करून आलो.
आता बंद झालं असेल मंदिर.
दर्शन घेऊन तुम्हाला?
लक्ष असू द्या आमच्यावर बाबा, लक्ष राहू द्या आमच्यावर.
बंद झाले. ते तसं नाही होणार, ते ते उलट बरं होईन काम.
हं? कोणतं?
आता झालंय, चांगलं चालू झालंय ना मग.
चांगलं आहे. माऊलीने आपल्याला कुठं वाईट केलं? चांगलंच आहे.
बोला बाबा.
हं?
काही नाही, लक्ष म्हणजे काही नाही, उलट बरं झालं आज गप्पा झाल्या म्हणजे कळलं पण मला मला काय ध्यानातच येतं सारखं.
हम्म. हं?
प्रत्येक वेळेस मी येता जात आहे ना,
हं.
नाव सांगा.
तसं येत नाही.
आता त्याला दिवस होतो ना, आता किती 7-8 वर्ष होते.
हो, एवढं सोपं आहे का काम?
दोन चक्कर आले.
सोपं नाही ते, लय अवघड आहे, पण ते आपलं होतं म्हणून. आणि कसं असतंय, वेळेनुसार प्रत्येक वेळी शिक्षण होतं. आपण जरी झालो तरी कोणी पण.
तसं नाही, मी जर इंदुरीकर महाराजाकडे राहिलो असतो,
बाबा बंद आहे फोन.
हां हां हां.
महाराजा आजपर्यंत तसंच राहिलो असतो.
नाही मग ते हे बघ.
तुम्ही काळानुसार आहे ना चेंज केलं तरच माणसाची प्रगती.
तेवढं
हो, भले तुमचे एक 6 महिने वर्षभर थोडं हे होईल.
तुम्ही व्हायला माझे नव्हते गेले, माझे गेले ना वायाला.
झाड झाड नाही वाढत.
वाया मी काय म्हणतो, वर्षभर वाया
पण तुम्हाला जे मिळणारं सुख आहे ना ते याच्यापेक्षा डबल आहे.
एवढं आहे.
हा.
हां, दुःख आहे कौरक एक वर्षभर, म्हणजे स्वतः आपण बाहेर निघाल्यामुळे आपल्याला दुःख होतं ना थोडं, पण एक वर्षानंतर सुखच आहे, एवढं आहे.
हां, स्वतंत्र. हो हो हो, लय मस्त होतं, लय खास ताप नाही बाबा. जय हरी.
झालं.
ते हे काहीच नाही, बघायचंच नाही, मागं नाही बघायचं, पुढं चालायचं.
पुढं चालायचं, मागं काय होईल ते काय विचार करायचा.
हा, काय होत नाही.
काय नाही नाही.
ते आपलं सगळं हातात मुठीत आहे दुनिया, आणि त्याला काय लागायचं पुढं मागं?
मागचा विचार करून काय. आणि मग
हा,
तुम्ही मला बोलत आहात कसं काय? कारण मी 400 तुम्हाला चांगलं बोलत होतो आणि तुमचा काय, तुमच्याकडून 10 रुपये कमी घेतले का काय केले, काय केलं का आपण?
काय नाही नाही, लय मस्त.
हां,
हा, तिथं काय सोपं काम आहे का?
प्रेम माणसाचं एवढं.
प्रेम तेवढं.
हं?
ही सुद्धा एक क्वालिटीच आहे धंद्याची.
हो हो, ती पण आहे चांगलीच क्वालिटी.
हा, माणूस काय पुन्हा पुन्हा तिकडे कामून जात होता.
आणि तुम्हाला सांगतो बरं, प्रत्येकाच्या अंगात कला नसते बघा, नसते. जे तुमच्या अंगात कला ती माझ्याकडे नाही आणि जे माझ्याकडे ते तुमच्याकडे नाही.
नाही, कधीच नाही होणार. एकसारखं नाहीच होणार, सगळ्याला एकसारखं होणार नाही कधीच.
नाही सारखं नाही, सारखं नाही होणार, कधी नाही शक्य. कसं आहे, तुमच्याकडे क्वालिटी जर असेल ना, तुम्ही नाईट पॅन्ट फिरा तरी लोक तुम्हाला झुकणार.
बाकी काही बी असू द्या, ते तिथं जजमेंट लागते.
मग ती क्वालिटी असते, प्रत्येक गोष्टीची कला असते. हां, कौरक जो पण मार्केटला येतो तो पण आपण कडक कपडे घातले तरी म्हणणार नाही हा असंच. रिअलमध्ये सांगतो, आपल्याला अनुभव आहे त्या गोष्टीचा. हां, तुम्ही कडक कपडे घाला तरी म्हणणार नाही राव.
काही होत नाही. नाही नाही,
आणि एक दिवस आपला आला ना, नाईट पॅन्ट फिरू द्या तरी लोक झुकणार व झुकणार.
वेळच लागत आहे.
काय एवढी गॅरंटी आहे. आता मला तुम्हाला 400 रुपये बोलले बरं वाटलं. दुसरं असं एखादा घमंड असं तर काय चाललं ते बोलत, काय करायचं आपल्याला, काय गरीब मोठा.
फ्रेश काम
या.
बरोबर बाबा, चुकीचं सांगा, चुकीचं काय?
त्याच्याकडून जाते. आम्ही बी काय करतो, असं कुठं बघायचं, असं बस जायचं.
काय?
आपल्याला तसलं वाटलं कोणी बाबा आपण काहीच नाही करायचं, असं निघून जायचं असं.
नाही खरं का चुकीचं सांगा बाबा तुम्ही. हा,
लय जाण काही
हा, बाबा इथंच असतात का? बरं.
400 जर प्रेमाचे असतात.
4.5 पाच झाले.
कसं आहे माहिती आहे का, पुढची भेट आपली होणार आहे का नाही काय करे, पुढच्या गोष्टीच काय करे आपलं. हां हां, त्याला काय नाही.
रात गई बात गई,
आज आहेत ना, आज भेटले चार शब्द बोलायचे विषय.
कधीच नाही, पुन्हा नाही, पुन्हा नाही.
आणि कसं असतं माहिती आहे का, आपण जर आता तुमची मी चांगली ओळख आहे, आता तुमचा स्वभाव जर वाईट असेल तर दुसरं म्हणलं ना, नाही राव इकून चल बाबा म्हणते, म्हणते का नाही माणूस, चल बाबा आपण इकून जाऊ म्हणते काय.
म्हणताय लगेच ते आम्हाला हे आता आता जरी ते तू तिकडे गेला असतं ना पुढं, अरे हे गडी कसं काय ते इकडं आलं, इकडं येत नाही ना दर्शनाला कधी
हो.
अरे काल एक महाराज होते बरं का,
इथं. हां
शैलेश महाराज काम
मग ते लय मोठे महाराज होते, त्यांचं नाव आता आठवण बरं का.
हां.
ते इथं उभा होते, मी त्यांच्यापासून कट मारून गेलो. जे अरे म्हणलं कसं प्रेमानं बोललो बरं का, हा असं केलं. आता दुसऱ्यात भेटलं,
<laughs>
दुसऱ्यात भेटलं की ते जरी जवळ आले तर आपण कल्टी मारणार. म्हणजे एक प्रेम असतं होय.
प्रेम आहे. बाकी गावाकडे, गावाकडे कधी गेले का नाही तुम्ही?
पैसा काय कोण गावाकडे नाही जात बाबा. गेल्या महिन्यात गेलतो तर काम होतं तर,
हम्म, हम्म.
नाही तर नाही.
पाऊसच नाही गावाकडे, लय वातावरण वाईट आहे.
पाऊस नाही. आणि आता कसं आहे माहिती आहे का, आता मी गाडीवर राहिलो बरं का, मी गाडीवर राहिलो ना, आता आता आपली माणसं काय म्हणणार, काय हे काय काम चांगलं सोडलं, हा काम सोडलं पण कसं असतं, एकट्या हाताने टाळी वाजते का कधी?
बाबा पाऊस नाही ना आता, लय अवघड काम झालं.
तुम्ही सांग,
काही नाही करायचं तसं, कामाचं काही नाही.
कामाचं लाजायचं काय,
लोकांचं नाही काही म्हणावं.
आपण हम त्याला काय होतं, आपण आहेत ना ते आपलं
कामाचं काय. हा ड्रायव्हर आहे लाईनला, बाबा जर कुठे कीर्तन असले का, बाबाच कीर्तन आहे, थांबा इथं, हा टाईम असतोच ना.
बाबा उद्या घरी कुणी राहिलं तरी लोक नावच ठेवतात आम्हाला, काम केलं तरी लोक नाव
काय बी करते
तसं काय नाही, सावली असते सकाळी एक एकूण दुपारी एक एकूण.
आपल्या मनाला वाटेल ते करायचं.
ना करोडपती एका दिवशी बेकार होतो, सांगता येत ना बाबा.
सगळं बाद मस्त, काही होत नाही त्याला. फक्त तुम्ही सातत्य ठेवायचं, टिकून राहायचं मार्केटमध्ये, काय होत नाही.
विश्वास ठेवायचा.
मी ह्या वारीमध्ये ह्या बारीत मी सगळा हरिपाठ 27 अभंगाचा इथं म्हणलेला आहे एकदाच 2007ला.
बरं.
अजून म्हणायचीच गरज लागली नाही परत, संपलं काम. असं एकदाच काय होत नाही, त्याला त्रास होतो.
जर प्रेम माणसं भेटले ना, तुम्हाला सांगतो लय भारी वाटतं.
त्रासाचं फळ इतकं आहे, लय मस्त. तुम्हाला त्रासाचं फळ इतकं आहे, डबल आहे.
लय डबल
तुम्हाला संकट आलंच पाहिजे. मी ड्रायव्हर 6 महिने होता माझ्याकडे, आता ड्रायव्हर होता 6 महिने माझ्याकडे.
आलंच पाहिजे, आलंच पाहिजे.
आता मी बंद केला ड्रायव्हर. मी म्हणलं नको येऊ तो आता, थांबलं मी. आपल्याला जर हे असे दिवस जर आता ड्रायव्हर सोबत आणि असं मस्त, मग आपण हे करायला आलोय का?
हो.
आपण बी थोडं टॅलेंट पाहिजे ना, आपल्यात बी शक्ती पाहिजे. ड्रायव्हर लावायचा आणि आपण सकाळी 3 किलोमीटर पायी चालायचं, मग त्याच्यापेक्षा ड्रायव्हरच करायला लावायचा आपण. आता त्याला विचारलं का म्हणाले <laughs> जिरच नाही अन्न. अरे मग हे काम कर ना, कसं जिरण का नाही.
तेवढं आहे.
मी रात्री कीर्तन केलंय दारुणमध्ये, 350 किलोमीटर इथं आलो, सकाळचं इथं केलं, आता आलोय, आता संगमनेर चाललोय. आपण केलं पाहिजे.
आपण केलं पाहिजे, नाही करण्यावर आहे ना.
लोक काय करले, उगं तुका म्हणे बाहेर घातले, कवर बी कुणावर बी बाहेर घालते.
सोबत कोण आहे?
पोरं असतात घरचे इकडले तिकडले. संगमनेरला राहतो ना मी, इथं नाही.
बाबा झालं भारी वाटतं.
अं,
लोक हसणारे असते, बसणारे कोण नसतं.
काही नाही, तुम्हाला काही वाटलं कधी मला फोन करायचा.
बॅग कुठं आहे?
तुम्ही जसं तुम्हाला लागलं ना ड्युटी, आमच्याकडं तर लयच माल ओरिजिनल आहे. तुम्हाला जिकडं पाहिजे तिकडं देऊ तुम्हाला, काही टेन्शन नाही. कुठं बी.
कसं असतं, प्रेमाने लय महत्वाचं.
तुम्ही म्हणले का नाही मला असं राहायची सोय, खायची सोय बाबा सगळ्या 40 पोरं लावले ड्युटीला. आता इथं कंस्ट्रक्शन आहे, शब्दाची किंमत असते.
अरे
आणि आम्ही त्यांच्या दिंडी त्यांच्याकडे घेऊन जातो, त्यांचं मोठं कंस्ट्रक्शन आहे.
हा तेवढं आहे.
एका ट्रॅक्टरवर त्यांना 100 फोकलँड घेतलेली.
अरे बाप,
त्यांचं आता पालखी मार्गाचं काम त्यांच्याकडे इंदापूर बारामतीचं. काही टेन्शन नाही, कामं होणार.
काम होत होतं.
काम कुठल्याही पोराला आपण कुठल्याही असू मुलं, आता तुम्हालाच आम्ही काय म्हणू शकतो ते कधी मीच म्हणलं असतं तुम्हाला, ते एक पोरग आहे ना आपलं, त्याला दुकानावर लावा बा, असं म्हणणार मी.
हा म्हणलं म्हणताय माणूस तेवढा आहे.
हे असं असतंय.
प्रेम प्रेमच महत्वाचं.
एका माणसानं दुसरा माणूस लगेच तयार होतो, एका माणसानं दुसऱ्या माणसाची तयारी करायची.
हा तेवढं प्रेम लय महत्वाचं आहे बाबा. आपल्याला एक कळतं बाबा, काही असो की नसो आयुष्यात एकच. आता आपण भेटलो, पुढची भेट आपली आहे का नाही हेच सांगू शकत नाही. त्यामुळे आपण आजच बोलतो, आपण आजच भेटतो, आपण आजच प्रेमानं बोलतो, उद्याचं काही विचार करा.
नाहीच आहे काय माहिती गॅरंटी. आजचं आहे उद्याचं काय, उद्या कोण कुणाचं आहे.
मग तेच ना, जरी तुम्ही उद्या दुकानी गेलो समजा बायच्या उद्या जरी मी नसलो, तुम्हाला आठवण येणार ना दुकानी येणार का नाही?
दुकान करमन का जाऊन, ते पहिलं सवय लागलेली आहे, ते दुकानात जावं वाटत नाही.
मग तेच शेवटी. हा, आणि आमचं प्रेम लय होतो, काही का असं
दुकानात जाऊच वाटणार नाही.
एकांवर पैसे जरी नसले ना, चला जाऊ द्या बाबा, काही वाटत नाही, लय प्रेम म्हणजे नाही नाही असतं ते काय.
एकांबार म्हणजे प्रत्येक वेळेस पैसेच नसायला, प्रत्येक वेळेस पहिले 2,500, पुन्हा 2,500, पुन्हा 5,000, पहिले असलंच चालू होतं.
पण मी इथं बघा, मी दुकान चालवत होतो, पण मी आजपर्यंत कोणा गिऱ्हाईकाला असं म्हणलं नाही बरं हे दुकान माझं नाही आणि असं मला पैसे लागतात. मी तुम्हाला कधी म्हणलं कोणत्याच गिऱ्हाईकाला कोणाही मार्गात विचार असं कधीच केलं नाही मी की बाबा आपण कामाला म्हणून, आपण असं प्रेमानंच केलं.
हो, कधीच नाही.
हां, बाबाला एक सांगायचं बाबा तुमच्या ते असेल तर ठीक आहे, नसेल तर उद्या करा, मला गॅरंटी होती ना.
लय लय
नाहीतर नियमानं तिथं माझा काहीच अधिकार नव्हता, काहीच अधिकार नव्हता,
काय अधिकार हो ना, पण लईच चाललं ना ते
अधिकार काहीच नव्हता नियमानं. मी जर बाबाला म्हणलं ना मला पैसे द्यायला तिथं, नाही तुम्ही महाराजाला फोन करा, उद्या यायचा अधिकार मला नाही, पण असं कधी बोललो नाही.
फॉर्ममध्ये. हे पण मला असं म्हणायचं, लईच अवघड आहे काम बा इथं जगणं खाणं करणं सोपं नाही काम.
सोपं नाही.
माणसं जे मुरले ज्यांना दोन हे तेच माणसं सक्सेस. खऱ्याची मायला पांडुरंग
आणि विषय काय होता माहिती का बाबा, तुम्हाला आता तुमचं एक उदाहरण सांगतो ड्रायव्हरचा. आता ड्रायव्हर आपण काय करतो, आपल्याकडे पैसा असतो, आपण ड्रायव्हर आज नाही उद्या दुसरा बदलतो. पण जे ड्रायव्हर तर मला एवढं असेल तर परवडतं नाही तर आहे, कारण ते पैसे वालेला असतो.
पैसेवर आला.
आणि जो करतो का ते जाऊ जाऊ महाराज सांगा आमच्या कसं आहे, चार ओळखी होत्या
ते पोरगं आता आमच्याकडे जे होतं ना, ते पोरगं इतकं होतं, पण त्याला दारू प्यायची सवय होती, बंद झाली त्याची. 5.5 महिने पेलं नाही. आणि एके दिवशी गेलं आणि पेलं बा,
आणि आलं
आणि नाही आलं नाही तिकडेच. मग मला कळलं, म्हणलं अरे नको आता तू थोडे दिवस थांबकडे बुवा.
नाही, नका नका तसं नका करू. कसं आहे,
उद्या संध्याकाळी एका दिवशी आपण झोपलो तरी त्याला सवय लागल्यामुळे घ्यायला बसला.
आपण झोपणार परवा समज थकत आहे माणूस, झोपलेला असला लघवीला म्हणून उभं केल्यावर काय होय, लघवीला
तिने टाका बिना वासाची, तिने उडील्याच वास काढायचा त्याचा, काय भरोसा.
काय बरोबर.
लय लोक येडे आता काही करते ते.
बेवड्याचा लय अवघड.
काय मिनिटं, मिनिटं काय आला, हे कीर्तन गेले की ते टाइम त्याचाच असतो देऊन.
ते एकदा केलं ना कोल्हापूरला गेलो आम्ही सोलापूरला. कार्ड गेलं मला फ्रेश होऊन येतो. मला वाटलं मग तोंड बी धुईन आणि फ्रेश कायच होतंय भाऊ. तर त्या दुकानदाराला म्हणतो आहे का कुठे मिळते का इथं, आहे का नाही त्या त्या दिवशी सोडलं मी त्याला कोल्हापूरला सोडलं, म्हणलं नको म्हणलं बाबा. येऊ नको कुठं बी नको कनो बी नको काय नको काय त्याच्या.
अवघड आहे. त्यापेक्षा आपण चाललेलं काय वाईट आहे.
थोडे दिवस जाऊ दे मरू द्या.
आता मला गाडी जास्त जमत नव्हती बाबा, लायसन होतं माझ्याकडे आहे, पण मला गाडी जास्त जमत नव्हती. मारली उडी, जमली मस्त. त्याला काय अर्धा दिवस झाला मी गाडी लागलो, पण पहिले कधीतरी चालवायचं आपण, आपल्या घरची गाडी होती मारताना कधीतरी चालवायची. पण त्यांनी मला ट्रेन पुढे केलं, म्हणजे अर्ध कुठं दडवर नाही खाली नाही, म्हणजे ट्रेन झाला तर निघून जाईल.
असं बरोबर होतं. हा
हे आज आहे ज्ञान द्यावं तर पूर्ण देवा नाही देवात नाही.
मोठं झाड आहे ना, बारक्या झाडाला खालच्या खाली येऊ देत नाही.
तेवढं आहे, ही गोष्ट खरी. आणि ते वाढतच नाही ना.
मोठ्या झाडाखाली. हा
हा प्रगती आता तुम्हाला एक वर्षात 6 महिन्यात दिसणार माझी स्वतःची काहीतरी काहीतरी होणार ना.
ते कार्टे माझ्याकडे बघून म्हणाले khadke maharaj आहेत ते, त्यांना ओळखू आलंय पण बोला ना आता.
कोण
अरे इकडे या ना, तुम्हाला वाटायला कसं बोलावं बुवा. मी भैयाला म्हणलं अरे ते कार्टे
बोलायचं असंच आहे त्याला काय.
हनुमान कुठे आहे?
ते तिकडे ह्याला आहे संगमनेर डी फार्मसी करतोय ना.
असं आहे का? नाही, मी तेच म्हणलं हनुमानलाच फोन लावला आता. म्हणलं नेमकं तू आलास का?
हा
अगोदर हनुमानला फोन लावा म्हणलं.
हा बरं. आता काय करता येते?
दर्शनाला आलतो.
हा दर्शनाला आलतो, चला 2 मिनिटं थांबा,
हम्म. हा हा.
परत आपलं चालूच आहे वर्षभर पुन्हा.
<laughs> तेवढं आहे.
पाच घर मग तुम्ही कुठं आता राहायला इथे का तिकडं?
हा, नाही, इथंच आहे आता, रूम केली.
बरं, प्रॅक्टिस घाटावर.
प्रॅक्टिस निळोबारामध्ये केली प्रॅक्टिस.
बरं, चांगले पोरं वाजवतात मस्त गुरुजी वगैरे.
कुठे इथं असायचं
हा, आता
आता इकडं आलं आमचं कार्ड होतं यांच्याकडं, आमचा म्हणजे खोडीचा माल. डी फार्मसी करायला आता दोन्ही बी गोष्टी आहे.
मुलगा होता का? आता त्यांना माहिती मोठं झाड असलं लहान झाड काय डेअरिंग करीन.
येडं काम.
अंबाजोगाईला होता ना वाटतं, माझा कॉल झालता.
हां हां,
अंबाजोगाईलाच आहे म्हणला.
नाही नाही, ते काय होतं माहिती का, ते जास्त हे करत नाही मग ते पहिल्यापासून पाहिजे त्यांना अनुभव नसतो ना त्या गोष्टी, स्वतः अनुभव नाही येत.
लय येडं काम, लय येडं. जेवणा बिवणाचे डबे लावलेत काय?
हा, नाही, मेस लागली.
जायचं का मग? चला चला, धन्यवाद बाळा.
दर्शन करून आलो मी.
फोन करतो मग. नंबर तेच आहे का दुसरा आहे?
नंबर आहे ना तुमच्याकडे, आहे ना वाटतं.
तेच आहे ना?
टाका बरं, 84 84 आहे का?
आहे नंबर.
नाही, माझ्याकडे तर नंबर.
सगळं टकाटक होत आहे.
सहन होते पण होय, ऑटोमॅटिक सवय लागते ना.
आता नाही ना.
ऊन, पाऊस, वारा सगळं सहन होत आहे.
सगळं होत आहे.
थोडं जातं जरा एक 6 महिने वर्ष, तुम्हाला म्हणलं ना, पण प्रगती होती बरं का.
करायचीच, निश्चय करायचा.
करायचं.
मी फोन लावतो.
बंद झालं, 2 मिनिटं राहिले, 2 मिनिट. बंद झालं.
अहो 11ला, 11 पर्यंत मंदिर आहे. कोण म्हणतं बंद झालं?
आता कुठं जाऊ नको, इकडे गेले.
हॅलो.
गोपाल दादा येतो मग हा.
काय महाराज, अरे लय दिवसात दिसले हो.
मी तरी बघत बघत गेलो होतो तिकडे, चाललो होतो यांना बघत.
नाही नाही, लय दिवसात तुम्ही नजर पडले मला.
ये ना यांना सांग.
तेव्हा एक बारच फक्त इथं आलतात तुम्ही, लय दिवस झाले.
लय दिवस झाले हा.
त्याच्यावर आज आलात तुम्ही.
काय चाललंय?
चांगलं चाललं. तुमचंच काय चाललं?
तुमचा आशीर्वाद बरं आहे. पावशेर कसं आहे?
कस काय लय दिवस आहे? 120, 130, 100. तुम्ही कस काय इतक्या दिवसात ना आज आलात?
वेळ भेटत नाही, पळापळीला असं.
हा. बस बस, तेवढंच बस.
कोणतं एक्सचेंज आहे?
तिसवाला देतो की तुम्हाला हे पेढा.
हा,
कुठं कीर्तन आहे?
कीर्तन याला केलं आपल्या, काय म्हणते त्याला?
हा.